सतरा वर्षानंतर भारताने हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. सगळ्या भारतीयांना आनंद आहे, कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार तेवीस मध्ये फायनलला आपण त्या ठिकाणी हारल्यानंतर भारतीयांना जे दुःख झालं होतं त्या सगळ्या दुःखावर काल एक प्रकारे फुंकर मारण्याचं काम झालेलं आहे. आणि ज्या प्रकारे आपली टीम काल खेळली, सगळ्यात महत्त्वाचं काल त्या ठिकाणी विराट कोहली यांची जी इनिंग होती ती मला असं वाटतं की काल त्यांनी या फॉर्मॅटमधनं रिटायरमेंट घोषित केली आहे, पण यापेक्षा अत्युच्च शिखर हे दुसरं असू शकत नाही. आणि त्यासोबत सूर्यकुमार यादव यांनी जो कॅच पकडला तो देखील मला असं वाटतं की एक प्रकारे गेम चेंजर होता. बुमराची बॉलिंग असेल, हार्दिक पंड्याची असेल, एकूणच आपल्या टीमने एक नवीन रेकॉर्ड केला. पूर्णपणे या ठिकाणी अपराजित आपली टीम या वर्ल्ड कपमध्ये राहिली आणि म्हणून भारतीय टीमचं कॅप्टन रोहित शर्मा आणि सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो.
माजी मंत्री म्हणतायत की ते आपल्याकडे येतात भाजपमध्ये.
कोण माजी मंत्री?
सतीश अण्णा पाटील म्हणतायत की भाजपकडे जात आहेत.
चांगला आहे, आनंद आहे.
लोकसभेच्या निकालानंतर आपण सर्वांना जमिनीवर आणलेलं आहे. त्या लोकसभेच्या निकालानंतर आपण गोद घेणार का, असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलं.
त्यांनी काय वक्तव्य केलं मला कल्पना नाही.
हो, आगामी काळात जसा टीम इंडियाने खेळ केला, आगामी काळात आपण कसा खेळ करणार आहे विधानसभेसाठी?
आमचा खेळ देखील तसाच राहणार आहे. विधानसभेची मॅच ही आमची महायुती जिंकेल, त्या दिशेने आम्ही अग्रसर झालो.
अशा पद्धतीने आम्ही आगामी काळात महायुती म्हणून विधानसभेची मॅच सुद्धा जिंकू.
आमच्या मित्रांनी ऐकलं नसेल तर रात्रीचे नारे, मी पण मॅच पाहत होतो. इंडिया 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 हा जिंकेल. तुम्हाला सांगतो की अजून मित्रांना माहिती नाही, जमिनीवरचं पुष्कळ झालं मला माहिती आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे हारलेल्या व्यवस्थेतले आमचे मित्र आपल्या सैन्याला थोडी ताकद देण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचं काम आहे. पण इथं इंडिया जिंकेल हा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला आहे.
मला भाऊ, आत्ता राज्यावर सात लाख ऐंशी हजार कोटींचं कर्ज आहे. देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य येतं आणि या वर्षात आणखी जवळपास एक लाख तीस हजार कोटींचं कर्ज काढलं जाणार आहे. अं, राज्य कर्जबाजारीपणाकडे चाललंय असं वाटतंय का या?
मी पहिल्या दिवशी सांगितलं की महाराष्ट्र यांनी डाबघाईस आणलं. महाराष्ट्राला आज एखादा बाळ जन्माला येत असेल त्याच्यावर सत्तर हजार रुपयाचं कर्ज घेऊनच ते बाळ जन्माला येणार आहे. अशा पद्धतीची परिस्थिती ही महाराष्ट्राच्या जनतेची या लोकांनी करून ठेवलेली आहे. आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लूट करून स्वतःची घरं आणि नरेंद्र मोदींच्या मेट्रोची घरं भरण्याचं काम महाराष्ट्रातलं सरकार करते आहे आणि महाराष्ट्राची जनता हे पाहते आहे. यांचं उत्तर येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जनता देईल.